कोणत्या प्रभागामधून आपण?
प्रभाग सात मधून उभी आहे मी.
अच्छा, बरं, काय सांगणार आज?
मी पक्षाने मला पुन्हा ही जबाबदारी दिली, त्याबद्दल मी पक्षाचे फार फार आभार मानते, त्या आणि ताईचे पण फार आभार मानते. आणि मला सगळ्यांनी पुन्हा एकदा चान्स दिला, त्यासाठी जनसमुदायाचे पण आभार मानते. मी त्यांच्या विश्वासाला पुरेपूर परत करल याचं मी आश्वासन देते.
आपलं नाव?
माझं नाव मोहित धनंजय व्यवहारे.
अच्छा, आपण कितव्या प्रभागातून या ठिकाणी या उमेदवारी जातो?
मी प्रभाग क्रमांक चौदा मधून उमेदवारी जाहीर केलेली आहे भारतीय जनता पार्टीद्वारा.
अच्छा, बरं, काय सांगणार आजच्या दिवशी आज?
अ, मला आज खूप छान वाटतंय. सगळ्यात पहिले मी सर्वप्रथम सर्वप्रथम अ, ताई, अ, आपली विकास कन्या श्- श्वेताताई महाले यांना धन्यवाद करतो की त्यांनी मला उ- उमेदवारीचं चान्स दिला. मी आज नौका आहे, नवीन आहे या क्षेत्रात, पण म- त्यांना माझ्यावर कॉन्फिडन्स होता. त्यांना मी प्रूफ करून दाखवेल मी सक्षम आहे या गोष्टीसाठी. मग मी आज अ, प्रचारासाठी जेव्हा जातो तेव्हा लोक मला आशीर्वाद देतात, भरभरून सांगतात की तुझ्या वडिलांनी या अ, प्रभाग या एरियासाठी खूप काही केलेलं आहे. मी त्यांचं नाव कधीच किंवा पक्षाचं नाव कधीच खाली झुकू देणार नाही. मी नेहमी चांगल्या चांगल्या प्रकारे काम करण्याचं ठरवेल आणि करेल.